हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज पण संडे होता. संडे दिवशीच फौजींना थोडंसं टाईम भेटतं, त्या टायमामध्येच आम्ही आमची जी बाहेरची काही कामं असतात ना ते करून घेतो, कारण आठवडाभर फौजी खूप बिझी असतात. संडेला दुपारनंतर थोडंसं टाईम भेटतं. आणि आज पण मी दुपारीच निघालो आहे. घरातला सकाळचा स्वयंपाक वगैरे बनवून आता आम्ही चाललो होतो. आणि आज बाहेर जायचं कारण म्हणजे अर्णवचे ना बुक चेंज झाले आहेत त्याचे 6 क्लासचे, तर आता बुक नवीन येणार होते, ते आणण्यासाठी आम्ही बाहेर आलो होतो. आणि बघूया म्हटलं चला बुक आलेत की नाही. अर्णव तर म्हटला होता मम्मा मॅमनं सांगितले बुक वगैरे आल्यात माझी, आणि चला म्हटलं घेऊया. आणि आता तिची टेस्ट झाली ना, ती बुक वगैरे नव्हती, त्यांना ग्रामर वगैरे अशा प्रकारे टेस्ट घेतली होती. कारण पहिल्यांदाच आम्हाला सांगितलं होतं की बुक यायला थोडं त्यांचं वेळ लागेल, त्यामुळे बुक वगैरे काय खरेदी करू नका. जे सेकंड हँड आहेत ना, ज्या मागच्या वर्षाच्या मुलांचे वगैरे, तीच तुम्ही बुक वगैरे घ्या. तर आम्ही फक्त नोटबुक्स वगैरे घेतली होती. चला आता इथं शॉपमध्ये पोहोचलेच थोड्या वेळात आणि जाऊन अर्णवचे बुक्स वगैरे घेऊया. आणि मुलांचं ना खूपच म्हणजे काही ना काही त्रास असतं वर्षभर ना, जेवढं शिक्षण कमी त्याच्यापेक्षा त्यांना हे पाहिजे ते पाहिजे, भरपूर अशी खरेदी असते पूर्ण वर्षभरात, काही ना काहीतरी मागतच असतात. आणि आता इथं आलो आहे शॉपमध्ये. चला तर पटपट आता त्याची बुकची खरेदी वगैरे करूया आणि जाऊया आपण.
है ब्लैक वाले मम्मा, ठीक है.
और वो देना क्ले का छोटा वाला
ले लो.
आणि आता इथं अर्णवचे बुक्स वगैरे खरेदी करून झाले. त्याच्यानंतर मी कुणासाठी पण घरामध्ये लिहिण्यासाठी वगैरे 3 इन बुक नोटबुक घेतलं, क्ले वगैरे घेतला, पेन्सिलचा बॉक्स वगैरे घेतला, कारण इथं ना सगळ्या म्हणजे गोष्टी मिळतात एकाच ठिकाणी. तर म्हटलं चला घेऊन जाऊया. त्याच्यानंतर घरातला रिमोट पण खराब झाला होता. पुढं थोड्या अंतरावर गेल्यानंतर रिमोटचं पण दुकान आहे, तिथून हा रिमोट पण खरेदी केला. खूप दिवस झालं होतं रिमोट खराब झाला आहे, तर आम्हाला वाटायचं सेल वगैरे संपले, पण नाही, आतमध्येच काय ते तार वगैरे तुटली होती. आणि त्याच्यानंतर आता इथं बघा, आम्ही हा इलेक्ट्रिक फॅन पहिल्यांदाच बघितला. हा म्हणजे नाही का चार्जिंगवरला फॅन आहे हा. हा ना चार्ज केलं की 1-2 तास आपल्याला हवा देतो. जरी लाईट नसली ना तर आपण त्याचा उपयोग करू शकतो. अशा प्रकारे म्हणजे तो फॅन होता, छान होतं, कारण जम्मूमध्ये लाईटचा खूपच प्रॉब्लेम आहे. पण आम्हाला आता इथून जायचं आहे, त्यामुळे काही खरेदी केला नाही. बघूया पुढल्या युनिटमध्ये जर वाटली गरज तर घेता येईल. त्याच्यानंतर इथं भाज्या वगैरे घेतल्या आणि संडेला तर भाज्या ह्या म्हणजे कालच्याच असतात, जास्त काही नव्हतं घेतलं. टमाटर, भेंडी वगैरे असंच काहीतरी. आता अर्णूला स्कूलला वगैरे पाहिजे टिफिनला, म्हणून म्हटलं चला थोडीफार भाजी वगैरे घेऊया. चला आता भाजी घेऊन जाऊया आपण घरी.
ये मैं भी पहाड़ी साग होता हमारा इधर लोकल साग होता पहाड़ी, सब्जी बनता है, साग बनता है इसका।
हाँ, इसका सब्जी बनाते हैं।
आणि ही जम्मूमध्ये ना मी पहिल्यांदाच वेगळ्या प्रकारची भाजी बघितली. मला वाटतं ही पावसाळ्याच्या दिवसामध्ये वगैरे येत असेल. आणि मला जी वेगळं काहीतरी वाटतं ना, तर मी म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते, तुम्हाला पण बघायला आवडेल जम्मूमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या भाज्या असतात. आणि मी पण त्या भैयांना वगैरे विचारलं हे काय आहे, तर ते बोलले भाजीच आहे एक प्रकारची, त्याची आम्ही भाजी वगैरे बनवतो. छान वाटलं बघायला, पण आपल्याला बनवायला येत नाही त्यामुळे जास्त इंटरेस्ट नाही वाटला. पण चला काहीतरी वेगळं बघायला मिळालं, कारण प्रत्येक राज्याची वेगवेगळी भाजी असतेच. चला तर आता आणि बाहेरून आलो आता ना 5 वाजल्यात, मस्त आराम केला, कारण खूप कंटाळा येतो बाहेर कुठं गेलं की. जास्त काही काम नव्हतं, पण चला म्हटलं थोडंफार फिरून येऊया. आणि काल ज्या आपण भरण्या वगैरे साफ केल्या होत्या ना, त्या काल सुकल्या नव्हत्या, त्यांना मी पलीकडल्या रूममध्ये ना सुकायला ठेवल्या होत्या. आता थोड्याफार सुकल्या. चला त्याच्यामध्ये ते राशन वगैरे आहे ना सगळं भरून ठेवते. आणि मुलांचं पण चाललंय काहीतरी TV वगैरे बघायचं. चला तर मग. आणि हे ना डबे मी म्हणजे धुवूनच चूक केल्यासारखं झालं मला, कारण ज्या दिवशी मी हे डबे वगैरे धुतले ना त्या दिवसापासूनच पाऊस चालू झाला आहे हलका हलका. आणि ह्या डब्यांना ना मी पुसून वगैरे फॅनखाली सुकवून वगैरे आता त्याला एकदम सुकवलं होतं छान प्रकारे. चला म्हटलं आता हे सगळं भरून ठेवूया. आणि म्हणजे ना आरामात सुकायला काही प्रॉब्लेम नाही, पण कुणाला आहे ना तो बार बार त्या ज्या आपण हे भरून वगैरे ठेवले ना, पुड्या वगैरे बांधून ठेवले, त्याच्यामध्ये हात घालून भरपूर असं त्यानं सांडलं पण होतं. म्हटलं उगाचच धुतले, जरा ऊन बघूनच धुवायला पाहिजे होतं. कधी कधी होते असं. चला काही नाही, आता सुकले होते छान प्रकारे डबे वगैरे, त्याच्यामध्ये आता हे सगळं राशन आहे ते भरून ठेवते. आणि बाकीचे पण डबे धुवायचे आहेत, पण थोडा मोसम चांगला झाला ना, ऊन वगैरे एकदम कडक पडलं तरच धुणार आहे.
कारण त्याच्यातलं सामान वगैरे आहे ते कुठं ठेवायचं खूप प्रॉब्लेम येतात.
चला, आता घरातलं सगळं आवरले आणि आज फ्रेंडशिप डे आहे, तर आज ना मुलांना घेऊन मी बाहेर चालले. त्यांच्या मुला मुलांची पार्टी आहे, तर चला म्हटलं मी पण येतो सोबत, कारण अर्णव लहान, कुणाल लहान आहे ना, तिथं जाऊन परेशान करेल, तर मी पण जात आहे सोबत. आणि तुम्हा सर्वांना पण हॅपी फ्रेंडशिप डे. चला तर आता जाऊया आणि बघूया मुलं कशी पार्टी करणार आहेत, काय काय त्यांनी अरेंज केले. चला जाऊया त्यांच्यासोबत. आणि घरातलं म्हणावं तर सगळं आवरलं, स्वयंपाक थोडाफार बनवला. चला.
आणि मी निघालो होतो तर मी मग सर्वांनाच म्हटलं चला, मराठी ताई होत्या आमच्या बिल्डिंगमधल्या, नवीन दिदी आल्या होत्या, चला म्हटलं आपण पण आपला फ्रेंडशिप डे साजरा करूया. असं तर आपण जात नाही, नाही का, घरातलं कामच संपत नसतं. आणि मग लेडीजांचं कसं असतं, स्त्रियांचं, की राहून दे मुलं जात आहे ठीक आहे राहून दे. तर म्हटलं चला सगळे मिळून जाऊया. आणि सगळ्यांची मुलं पण चालली होती, ते पण मुलं छोटी छोटी होती, तर म्हटलं चला आपण सगळे मिळून जाऊया, आपण आपली पार्टी करूया, मुलं त्यांची पार्टी करतील. चला तर आता जाऊया. आणि इथं ना म्हणजे पार्टीसाठीच एक हॉल आहे, तिथं असे टेबल्स वगैरे मांडले होते. बड्डे वगैरे करायचे असतील ना तर त्यासाठी हा म्हणजे हॉल आहे ना तो भाड्याने वगैरे दिला जातो. तर इथंच आम्ही आलो होतो. तर मुलांना छान पिझ्झा वगैरे ऑर्डर केला होता आणि आमच्यासाठी पण आम्ही पेटीज वगैरे ऑर्डर केली होती. थोड्या वेळानंच आमची पेटीज वगैरे पण आली. चला आता आमचं पण इथं चाललं आहे मस्त पार्टी एन्जॉय करायचं आणि थोडं छान वाटतं, म्हणजे नाही का, म्हणजे काहीतरी निमित्त पाहिजे आपल्याला पण की बाहेर जाण्यासाठी म्हणा किंवा पार्टी करण्यासाठी. असं तर आपण जात नाही, पार्ट्या पण एवढं करत नाही. आणि आमच्या क्वार्टर्समध्ये ना, आर्मी क्वार्टर्समध्ये बड्डे पार्टी वगैरे होतच राहतात, पण आम्ही महिला म्हणजे स्त्रिया स्त्रिया काही असं पार्ट्या म्हणा काही करायला एवढं म्हणजे होत नाही.
व्हिडिओ हो गया.
तर आज एक म्हणजे होतं निमित्त म्हणा किंवा फ्रेंडशिप डे होता, तर चला त्या दिवशी आपण छान अशी पार्टी करूया. आणि बघा किती मस्त वाटतं, हसी मजा छान वाटतं. असं कधी कधी तरी काहीतरी वेगळं असायलाच पाहिजे. आणि आमची मस्त इथं मस्ती चालली होती, गप्पा वगैरे चालल्या होत्या. आणि ही दिदी आहे ती MPची आहे, त्या मराठीत आहे, त्या पुण्या साईडच्या आहेत. तर बघा आम्ही असं लांब लांबचं आहे, पण किती लांब लांब आहे, पण एकदा आपण आता एका बिल्डिंगमध्ये राहतोय तर आपली मैत्री एवढी घट्ट होत जाते ना की म्हणजे होत जातं मैत्री. असं नाही की आपण विचार नाही करत मैत्री करताना की हे एवढ्या लांबचे, असं काही नाही. जर आपले विचार जुळले किंवा आपले एकमेकांना साथ म्हणा, हर गोष्टीला आपण एकमेकांना साथ दिली की छान मैत्री जुळते आपली. आणि इथं मुलांना ना बाहेर खेळण्यासाठी वगैरे दिलं होतं, तर मुलांची पण आज मस्त पार्टी एन्जॉय पण झाली होती, खेळायला पण होतं आणि छान मुलं मस्त खेळत होती, छान वाटलं त्यांना पण. थोडंसं लांब यावं लागलं आम्हाला, कारण हे ना आमच्या घरापासून भरपूर लांब होतं. तर काही हरकत नाही, म्हटलं आज मुलांसाठी थोडं जाऊया बाहेर आपण लांब. चला आता छान एन्जॉय करतायत मुलं.
आणि आम्ही ना थोड्या वेळापूर्वीच घरी आलो. आल्यानंतर थोडाफार स्वयंपाक केला आणि फौजींची नाईट ड्युटी आहे तर फौजींना जेवायला वाढले. त्याच्यानंतर देवपूजा वगैरे केली. चला म्हटलं आता ना थोडा व्हिडिओ घ्यायचा राहिला होता आपला, कारण आल्यानंतर गडबडीत ना व्हिडिओ घ्यायला विसरली.
चला तर अशा प्रकारे आम्ही फ्रेंडशिप डे साजरा केला. थोडंफार आम्ही पण एन्जॉय केली, थोडंफार मुलांनी पण एन्जॉय केली. छान प्रकारे आम्ही फ्रेंडशिप डे साजरा केला. तुम्हाला कसं वाटलं आमचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र आणि आणि एकदा happy friendship day. Bye bye.